कर्जत तालुक्यात 26 तारखेला कोकण पदवीधर मतदान पार पडले. 27 जून रोजी सुनील गोगटे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने रॉयल गार्डन कर्जत येथे तालुक्यातील 550 शेतकऱ्यांना खताचे वाटप करण्यात आले. शेतकऱ्यांनी लागवडीची सुरुवात केली असून पेरणीची कामे पूर्णतः उरकली आहेत. याच वेळी शेतकऱ्यांना मदत मिळावी यासाठी कायम पुढाकार घेणारे भाजप किसान मोर्चाचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष सुनील गोगटे यांनी आपल्या वाढदिवसाला इतर तामझाम न करता कर्जत तालुक्यातील गरजू शेतकऱ्यांना खताचे वाटप केले. या प्रसंगी किसान मोर्चाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष गणेश तात्या भेगडे, रायगड जिल्ह्याचे अध्यक्ष अविनाश कोळी, माजी आमदार सुरेश भाऊ लाड, जिल्हा वसंतराव भोईर, जिल्हा चिटणीस रमेश मुंडे, किसान मोर्चा सरचिटणीस मनोज कासवा, विधानसभा निवडणूक प्रमुख किरण ठाकरे, माजी तालुका अध्यक्ष मंगेश म्हस्कर, किसान मोर्चाचे रायगड जिल्हा अध्यक्ष अतुल बडगुजर, सरचिटणीस जनार्दन म्हस्कर, माजी नगराध्यक्ष राजश्री लाड, दर्शना बोराडे, कल्पना दास्ताने, भारतीय जनता पक्षाचे बहुसंख्य कार्यकर्ते व शेतकरी बांधव त्यांना शुभेच्छा देण्यासाठी यावेळी उपस्थित होते.